गौर येथील एका प्रतिष्ठित शेतकऱ्याने राष्ट्रीयकृत बँकेचे घेतलेले पीक कर्ज तसेच खाजगी फायनान्सचे कर्ज कसे फेडायचे, मुलाबाळांच्या शिक्षणाचा खर्च कशाने करायचा, या आर्थिक विवंचनेतून शेतातील आखाड्यावरील राहत्या घरी उंदराचे औषध प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना सोमवारी 27 तारखेला घडली. या घटनेची नोंद चुडावा पोलीस ठाण्यात शुक्रवारी झाली आहे. या घटनेविषयी अधिक माहिती अशी की गौर, तालुका पूर्णा येथील प्रतिष्ठित शेतकरी शिवाजी पांडुरंग पारवे, वयवर्ष 56 यांनी आपल्या गौर शिवारातील आखाड्यावरील उंदर मारायचे औषध प्राशन केले. यानंतर ते गुंगीत शेड बाहेर पडल्याचे त्यांचा भाऊ बबन पांडुरंग पारवे यांना आढळले. त्यांनी चुलत बंधू श्रीकांत पारवे यांना बोलावून पूर्णा येथील खाजगी दवाखान्यात शिवाजी यांना उपचारासाठी दाखल केले. तेथे डॉक्टर नसल्यामुळे नांदेड येथे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली.